Good morning ma'am.
Good morning.
The O T.
O T ready आहे?
Yeah.
Okay, let's see. Emergency laparotomy करावी लागेल.
तळपत्या उन्हात मिळाली एक सावली, गोड आनंदाची जणू झुळूक आली. तुझ्या येण्याच्या चाहुलीने भरावे मन, अपेक्षांचे तू आहेस माध्यम.
हाय बाबा.
हॅलो बेटा, मी केव्हापासून तुझ्याच फोनची वाट पाहत होतो.
सॉरी, आज खूप बिझी होते. तुम्ही डायबिटीसचं औषध घेतलं?
अ, ब- हं, घेतला ना.
काय बाबा, नेहमीच आहे हे. बरं जाऊ दे. डॉक्टरांकडे गेला होतात आज?
आ, गेलो होतो ना भेटायला.
काय हो बाबा, आज पुन्हा अपॉइंटमेंट मिस केलीत ना तुम्ही? सगळ्या बातम्या कळतात मला. तुम्हाला काय वाटतं?
किती काळजी घेतेस ना तू माझी.
तुमच्याकडूनच शिकले. लहानपणापासून तुम्हीच काळजी घेताय ना माझी. आता माझी पाळी.
मॅम, इमर्जन्सी आहे, लवकर या.
बाबा, I have to go. हे बघा, जेवणानंतरची औषधं घ्या.
तळपत्या उन्हात मिळाली एक सावली, गोड आनंदाची जणू झुळूक आली.
मी फोन करेन पुन्हा. Be a good boy, okay? Bye.
शाबास बेटा.
जे आपल्या माणसांच्या आधी दुसऱ्यांची काळजी घेतात त्यांना Cipla सल्यूट करते. Cipla एकोणीसशे पस्तीस पासून देशाच्या आरोग्यासोबत.